नमस्कार, स्वागत आहे आपले ND career academy educational YouTube चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवसात जे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक 1, अखिल भारतीय फुटबॉल महासंघाच्या महासचिवपदी डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, पी अनिल कुमार. अखिल भारतीय फुटबॉल महासंघाच्या महासचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पी अनिल कुमार यांची. यांच्या अगोदर या अखिल भारतीय फुटबॉल महासंघाचे महासचिव होते शाजी प्रभाकरन. आता हे जे अखिल भारतीय फुटबॉल महासंघ आहे किंवा याला आपण काय म्हणतो, AIFF, All India Football Federation म्हणून आपण याला ओळखतो बघा. या ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशनची स्थापना 23 जून 1937 रोजी करण्यात आलेली आहे. याचं मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. आणि आपला भारत देश फिफाचा सदस्य बनलेला होता 1948 साली. सध्या अखिल भारतीय फुटबॉल महासंघाचे अध्यक्ष आहेत कल्याण चौबे, उपाध्यक्ष आहेत NA Harish आणि नवीन महासचिव बनलेले आहेत पी अनिल कुमार. दक्षिण आशियाई फुटबॉल महासंघ जो आहे तर याची स्थापना 1997 साली करण्यात आलेली आहे आणि या दक्षिण आशियाई फुटबॉल महासंघाचं मुख्यालय आहे बांगलादेशची राजधानी ढाका या ठिकाणी. सध्या या दक्षिण आशियाई फुटबॉल महासंघाचे अध्यक्ष आहेत बांगलादेशचे काजी सलाउद्दीन आणि महासचिव आहेत अनावरुल हक हेलाल. भारतीय फुटबॉलचे जनक म्हणून आपण नागेंद्र प्रसाद सर्वाधिकारी यांना ओळखतो बघा. तर आधुनिक भारतीय फुटबॉलचे जनक म्हणून आपण सय्यद अब्दुल रहीम यांना ओळखतो. प्रश्न क्रमांक 2, डॉक्टराच्या सुरक्षतेसाठी सर्वोच्च न्यायालयाने डॅश डॅश यांच्या अध्यक्षतेखाली 10 सदस्यीय कृती दल किंवा टास्क फोर्सची स्थापना केली आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक 4, आरती सरीन. वैद्यकीय सेवेच्या प्रमुख आणि ॲडमिरल जे आहेत आरती सरीन यांची डॉक्टराच्या सुरक्षेसाठी सर्वोच्च न्यायालयाने स्थापन केलेल्या कृती दल किंवा टास्क फोर्सच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. यामध्ये जे इतर सदस्य आहेत तर त्यामध्ये डॉक्टर DR Nageshwar Reddy आहेत, त्यानंतर doctor M Srinivas, doctor Pratima Murthy, doctor Govardhan Dutt Puri, doctor Saumitra Rawat, प्राध्यापक अनिता सक्सेना, डॉक्टर पद्मा श्रीवास्तव, डॉक्टर पल्लवी सापळे इत्यादींचा यामध्ये सदस्य म्हणून समावेश करण्यात आलेला आहे आणि अध्यक्ष म्हणून आरती सरीन यांची निवड करण्यात आलेली आहे. ही समिती कोणाकडून स्थापन करण्यात आलेली आहे? तर आपल्या सर्वोच्च न्यायालयाकडून. आपण काही दिवसापूर्वीच पाहिलेलं होतं बघा, भारत बांगलादेश सीमेवर लक्ष ठेवण्यासाठी आपल्या केंद्र सरकारने एक समिती स्थापन केलेली होती 5 सदस्यीय आणि या समितीच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली होती सीमा सुरक्षा दलाच्या पूर्व कमांडचे अतिरिक्त महासंचालक रवी गांधी यांची. यानंतर पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, महिलांच्या सुरक्षेसाठी हेल्पर्स ऑफ the night हा कार्यक्रम डॅश डॅश राज्य सरकारने सुरू केला आहे.
उत्तर ऑप्शन क्रमांक 1, पश्चिम बंगाल. महिलांच्या सुरक्षेसाठी हेल्पर्स ऑफ the night हा जो कार्यक्रम आहे तर हा कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेला आहे? पश्चिम बंगाल राज्य सरकारने हा कार्यक्रम सुरू केलेला आहे. पश्चिम बंगाल राज्याची राजधानी आहे कोलकाता आणि सध्या मुख्यमंत्री आहेत त्या राज्याचे ममता बॅनर्जी, तर राज्यपाल आहेत डॉक्टर CV Anand Bose. प्रश्न क्रमांक 4, पॅरिस पॅरा ऑलिम्पिकसाठी भारतीय दलाचे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक 2, सत्यप्रकाश सांगवान. पॅरिस पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा जी होणार आहे तर या स्पर्धेसाठी आपल्या भारतीय दलाचे प्रमुख म्हणजेच सेफ डी मिशन म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? सत्यप्रकाश सांगवान यांची. सत्यप्रकाश सांगवान जे आहेत ते सध्या आपल्या भारतीय पॅरा ऑलिम्पिक समितीचे उपाध्यक्ष आहेत बघा. आणि आपल्या भारतीय पॅरा ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष आहेत सध्या देवेंद्र झाझरिया. ही जी पॅरिस पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा होणार आहे तर यासाठी आपल्या भारताचे पुरुष ध्वजवाहक म्हणून निवड करण्यात आली आहे सुमित अंतिल यांची. तर या स्पर्धेसाठी आपल्या भारताच्या महिला ध्वजवाहक असणार आहेत आपल्या महाराष्ट्राच्या भाग्यश्री जाधव. या पॅरिस पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये आपल्या भारताचे एकूण 84 खेळाडू सहभागी होणार आहेत आणि 84 खेळाडू जे आहेत तर ते 12 खेळ प्रकारामध्ये सहभाग घेणार आहेत. या 84 खेळाडूपैकी 32 महिला खेळाडू आहेत. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा जी पार पडलेली होती नुकतंच 2024ची, तर यामध्ये आपल्या भारताचे पथक प्रमुख म्हणून गगन नारंग यांची निवड करण्यात आलेली होती, तर उपपथक प्रमुख म्हणून शिवा केशवन यांची निवड करण्यात आलेली होती. प्रश्न क्रमांक 5, महिला T20 world cup 2024चे यजमानपद बांगलादेशकडून काढून डॅश डॅश देशाला देण्यात आले आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक 2, UAE, United Arab अमिराती. महिला T20 world cup जो आहे 2024चा तर तो बांगलादेशमध्ये आयोजित करण्यात आलेला होता. मात्र बांगलादेशमध्ये जो असंतोष पसरलेला आहे तर त्यामुळं या T20 world कपचं आयोजनपद जे आहे बांगलादेशकडून काढून ते आता UAE या देशाला देण्यात आलेलं आहे. पुरुष T20 आशिया कप जो आहे 2025चा तर तो आपल्या भारतामध्ये आयोजित करण्यात येणार आहे बघा. Women's under 19 T20 world cup 2025 Malaysia या देशामध्ये आयोजित करण्यात येणार आहे. नुकतं जो महिला T20 आशिया कप पार पडलेला आहे 2024चा तर तो श्रीलंका या देशामध्ये पार पडलेला आहे. आणि या महिला T20 आशिया कप 2024चं विजेतेपद पटकावलेलं आहे श्रीलंकेच्या महिला संघाने, तर उपविजेतेपद पटकावलेलं आहे आपल्या भारताच्या महिला संघाने. पुरुष T20 world cup 2024 America आणि वेस्ट इंडिज या देशामध्ये आयोजित करण्यात आलेला होता, ज्याचं विजेतेपद पटकावलेलं आहे आपल्या भारताने आणि उपविजेतेपदी राहिलेला आहे दक्षिण आफ्रिकेचा संघ. प्रश्न क्रमांक 6, जमिनीवरून जमिनीवर मारा करणाऱ्या शाहीन 2 या बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी डॅश डॅश या देशाने केली आहे.
उत्तर ऑप्शन क्रमांक 4, पाकिस्तान. जमिनीवरून जमिनीवर मारा करणाऱ्या शाहीन 2 या बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी कोणत्या देशाने केलेली आहे? तर पाकिस्तान या देशाने केलेली आहे बघा. पाकिस्तान या देशाची राजधानी आहे इस्लामाबाद. मात्र पाकिस्तानमधील सर्वात मोठं शहर आणि पाकिस्तानची आर्थिक राजधानी आहे कराची. पाकिस्तानचे 14व्या क्रमांकाचे राष्ट्राध्यक्ष आहेत सध्या आसिफ अली झरदारी. 24व्या क्रमांकाचे पंतप्रधान आहेत शेहबाज शरीफ आणि उपपंतप्रधान आहेत इसाक दार. आता आपण जे ऑप्शनमध्ये देश दिलेले आहेत तर त्यामध्ये उत्तर कोरिया देशाने नुकतंच जमिनीवरून समुद्रामध्ये मारा करणाऱ्या पडासुरी 6 या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी केलेली आहे. फ्रान्स या देशाने MSMPA या सुपरसॉनिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी केलेली आहे. तर आपल्या भारताने नुकतंच पहिले स्वदेशी रेडिएशन विरोधी क्षेपणास्त्र जे आहे रुद्रम 1, हवेतून जमिनीवर मारा करणारं, तर याची यशस्वी चाचणी केलेली आहे बघा. आणि हे रुद्रम 1 जे आहे तर ते विकसित केलेलं आहे DRDOने. पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 7. वेस्टर्न इंडिया बिलियार्ड स्पर्धा 2024चे विजेतेपद डॅश डॅश यांनी पटकावले आहे. उत्तर आहे पंकज अडवाणी. वेस्टर्न इंडिया बिलियार्ड स्पर्धा जी आहे 2024ची, तर याचे विजेतेपद पटकावलेलं आहे पंकज अडवाणी यांनी. आणि पंकज अडवाणी यांचं विजेतेपद जे आहे तर ते कमाल चावला यांना पराभूत करून पटकावलेलं आहे. आशियाई बिलियार्ड चॅम्पियनशिप 2024चं विजेतेपद पटकावलेलं आहे आपल्या भारताच्याच ध्रुव सितवाला यांनी. तर नुकतंच Indian national car racing championship जी पार पडली आहे 2024ची, तर याचं विजेतेपद पटकावलेलं आहे आपल्या भारताच्या डायना पंडोल यांनी. आणि या चॅम्पियनशिपचं विजेतेपद पटकावणाऱ्या डायना पंडोल या पहिल्या भारतीय महिला ठरलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक 8. कोणत्या राज्याने मुख्यमंत्री बाल पौष्टिक आहार योजना सुरू केली आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक 3, हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेश या राज्याने नुकतंच मुख्यमंत्री बाल पौष्टिक आहार योजना सुरू केलेली आहे बघा. हिमाचल प्रदेश या राज्याची राजधानी आहे सिमला आणि हिमाचल प्रदेश या राज्याची हिवाळी राजधानी आहे धर्मशाला. हिमाचल प्रदेश राज्याचे मुख्यमंत्री आहेत सध्या सुखविंदर सिंग सुखू, राज्यपाल आहेत शिवप्रताप शुक्ला आणि हिमाचल प्रदेश राज्याच्या विधानसभे सदस्यसंख्या आहे 68. तर हिमाचल प्रदेश राज्यामध्ये लोकसभा मतदारसंघ आहेत 4 आणि राज्यसभेच्या सीट आहेत 3. आसाम या राज्याने नुकतंच मुख्यमंत्री निजुत मोईना असोनी योजना सुरू केलेली आहे. झारखंड या राज्याने मुख्यमंत्री मैया सन्मान योजना सुरू केलेली आहे. तर गुजरात या राज्याने श्रमिक बसेरा योजना सुरू केलेली आहे. प्रश्न क्रमांक 9. सिनसिनाटी टेनिस ओपन स्पर्धा 2024चे पुरुष गटाचे विजेतेपद डॅश डॅश यांनी पटकावले आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक 1, Jannik Sinner. Cincinnati tennis open स्पर्धा जी आहे 2024ची, तर यामध्ये पुरुष गटाचे विजेतेपद पटकावलेलं आहे यानिक सिनर यांनी. यांनी हे विजेतेपद जे आहे तर ते फ्रान्सिस टियाफो यांचा पराभव करून पटकावलेलं आहे. आणि याच सिनसिनाटी टेनिस ओपन स्पर्धा 2024चं महिला गटाचं विजेतेपद पटकावलेलं आहे आर्याना सबलेंका यांनी. आर्याना सबलेंका यांनी अंतिम सामन्यामध्ये जेसिका पेंगुला यांचा पराभव केलेला आहे.
प्रश्न क्रमांक 10. पहिल्या ई स्पोर्ट्स ऑलिम्पिकचे यजमानपद डॅश डॅश या देशाला मिळाले आहे. उत्तर आहे सौदी अरेबिया. पहिल्या ई स्पोर्ट्स ऑलिम्पिक स्पर्धेचे यजमानपद कोणत्या देशाला मिळालेलं आहे? सौदी अरेबिया देशाला हे यजमानपद मिळालेलं आहे. सौदी अरेबिया देशाची राजधानी आहे रियाद. सौदी अरेबिया देशाचं राष्ट्रीय चलन आहे सौदी रियाल आणि सध्या या देशाचे पंतप्रधान आहेत मोहम्मद बिन सलमान अल साऊद. प्रश्न क्रमांक 11. 58व्या राज्य मराठी चित्रपट सोहळ्यात उत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार डॅश डॅश यांना देण्यात आला आहे. उत्तर आहे राहुल देशपांडे. आपल्या महाराष्ट्र शासनामार्फत 58वा आणि 59वा राज्य मराठी चित्रपट पुरस्कार सोहळा यंदा एकाच वेळी पार पडलेला आहे मुंबईमधील वरळी या ठिकाणी. आणि यामध्ये या 58व्या राज्य मराठी चित्रपट पुरस्कार सोहळ्यामध्ये बाप ल्योक हा जो आपला मराठी चित्रपट आहे तर या सिनेमाने तब्बल 7 सर्वोत्कृष्ट पारितोषिके पटकावलेली आहेत. आता यामध्ये आपण या 58व्या राज्य मराठी चित्रपट सोहळ्यामध्ये जे पुरस्कार देण्यात आलेले आहेत त्याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. मी वसंतराव या चित्रपटासाठी उत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार देण्यात आला आहे राहुल देशपांडे यांना. तर गोदाकाठ या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार देण्यात आलेला आहे मृण्मयी गोडबोले यांना. उत्कृष्ट विनोदी अभिनेत्याचा पुरस्कार देण्यात आलेला आहे चोरीचा मामला या चित्रपटासाठी जितेंद्र जोशी यांना. उत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्याचा पुरस्कार देण्यात आलेला आहे बाप ल्योक या चित्रपटासाठी विठ्ठल काळे यांना. तर उत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा पुरस्कार देण्यात आलेला आहे फनरल या चित्रपटासाठी प्रेमा साखर दांडे यांना. सर्वोत्कृष्ट कथेसाठीचा पुरस्कार देण्यात आलेला आहे गोष्ट एका पैठणीची या चित्रपटासाठी शंतनू रोडे यांना. तर सर्वोत्कृष्ट पटकथेचा पुरस्कार देण्यात आलेला आहे बाप ल्योक या चित्रपटासाठी मकरंद माने आणि विठ्ठल काळे यांना. सर्वोत्कृष्ट संगीतासाठीचा पुरस्कार देण्यात आलेला आहे मी वसंतराव या चित्रपटासाठी राहुल देशपांडे यांना. तर सर्वोत्कृष्ट पार्श्वसंगीताचा पुरस्कार देण्यात आलेला आहे बाप ल्योक या चित्रपटासाठी विजय गवंडे यांना. यानंतर 59व्या राज्य मराठी चित्रपट पुरस्कार सोहळ्यामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार गोदावरी या चित्रपटासाठी जितेंद्र जोशी यांना देण्यात आलेला आहे. तर सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार तिचं शहर होणे या चित्रपटासाठी सोनाली कुलकर्णी यांना देण्यात आलेला आहे. याच 59व्या राज्य मराठी चित्रपट पुरस्कार सोहळ्यामध्ये उत्कृष्ट विनोदी अभिनेत्याचा पुरस्कार पांडू या चित्रपटासाठी भालचंद्र कदम यांना देण्यात आलेला आहे. तर उत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्याचा पुरस्कार फ्रेम या चित्रपटासाठी अमय वाघ यांना देण्यात आलेला आहे. उत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा पुरस्कार तिचं शहर होणे या चित्रपटासाठी हेमांगी कवी यांना देण्यात आलेला आहे. सर्वोत्कृष्ट कथेसाठीचा पुरस्कार कारखानिसांची वारी या चित्रपटासाठी मंगेश जोशी आणि अर्चना बोराडे यांना देण्यात आलेला आहे. तर सर्वोत्कृष्ट पटकथेचा पुरस्कार तिचं शहर होणे या चित्रपटासाठी रसिका आगासे यांना देण्यात आलेला आहे. सर्वोत्कृष्ट संगीतासाठीचा पुरस्कार झिम्मा या चित्रपटासाठी अमित राज यांना देण्यात आलेला आहे. तर सर्वोत्कृष्ट पार्श्वसंगीतासाठीचा पुरस्कार कारखानिसांची वारी या चित्रपटासाठी सारंग कुलकर्णी यांना देण्यात आलेला आहे.
प्रश्न क्रमांक 12, डॅश डॅश रोजी भारत पहिला राष्ट्रीय अंतराळ दिन साजरा करणार आहे. उत्तर आहे 23 ऑगस्ट. 23 ऑगस्ट 2024 रोजी आपला भारत देश पहिला राष्ट्रीय अंतराळ दिन साजरा करणार आहे. आणि या पहिल्या राष्ट्रीय अंतराळ दिनाची थीम आहे चंद्राला स्पर्श करताना जगणे, इंडिया स्पेस सागा. आता आपण जो पहिला राष्ट्रीय अंतराळ दिन साजरा करणार आहोत तर तो का साजरा करणार आहोत? कारण याच दिवशी म्हणजे 23 ऑगस्ट 2023ला चंद्रयान 3ने चंद्राच्या पृष्ठभागावरती सॉफ्ट लँडिंग केलेली होती आणि यामुळेच आपला भारत जो आहे तर तो चंद्रावरती यशस्वी लँडिंग करणारा जगातील चौथ्या क्रमांकाचा देश ठरलेला होता आणि चंद्राच्या दक्षिण ध्रुवावरती पोहोचणारा आपला भारत जगातील पहिल्या क्रमांकाचा देश ठरलेला होता. कोणत्या मोहिमेअंतर्गत? चंद्रयान 3 मोहिमेअंतर्गत. चंद्रयान 3 मोहीम जी आहे तर ती 23 ऑगस्ट 2023 रोजी चंद्रावरती लँड झालेली होती बघा. आणि ही चंद्रयान 3 मोहीम प्रक्षेपित करण्यात आलेली होती 14 जुलै 2023 रोजी. जागतिक अंतराळ सप्ताह साजरा केला जातो 4 ते 10 ऑक्टोबर दरम्यान. जागतिक अंतराळ सप्ताह कधी साजरा केला जातो? तर 4 ते 10 ऑक्टोबर दरम्यान. आता आपण जे ऑप्शन दिले आहे तर त्यामध्ये 19 ऑगस्ट हा जो दिवस आहे तर तो दिवस आपण जागतिक छायाचित्रण दिन म्हणून साजरा करतो. 20 ऑगस्ट हा दिवस आपण भारतीय अक्षय ऊर्जा दिन म्हणून साजरा करतो आणि 17 ऑगस्ट हा जो दिवस आहे तर तो दिवस आपण आता आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये लाडकी बहीण दिन म्हणून साजरा करणार आहोत. आणि यानंतर पाहूयात तुमच्यासाठीचा आजचा आपला प्रश्न. देशातील पहिल्या डिजिटल कोर्टाचे उद्घाटन डॅश डॅश राज्यात करण्यात आले आहे. या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, कमेंट सर्वांनी करत चला. तुमचं उत्तर चुकलं हरकत नाही, मात्र प्रयत्न सर्वांनी करायचे आहेत, कारण आपल्या व्हिडिओला कमेंट जे आहे तर ते फार कमी येत आहेत. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर जे आहे तर ते सर्वांनी देण्याचा प्रयत्न करायचा आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आगामी काळामध्ये ज्या काही विविध स्पर्धा परीक्षा होणार आहेत तर त्या सर्व स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून जे चालू घडामोडीचे आणि GKचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या सिरीजद्वारे कव्हर करून घेत आहोत. तुम्ही जर आणखीन आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडली असेल, समजली असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायलाही विसरू नका. याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर current affairs आणि GKच्या महत्त्वाच्या PDF notes हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करू शकता. या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.